पालकमंत्रीपदावरुन महायुतीत दावे प्रतिदावे सुरूच आहे. रायगड नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा असला तरी कामं सुरू आहेत. पालकमंत्रीपदाचा तिढे सुटेल तेव्हा थोडा धीर धरा असं Ajit Pawar म्हणाले. आमचे मंत्री अधिक, पालकमंत्री आमचाच असणार असं वक्तव्य शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केलंय.
जरी नाशिक नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, बावीस हजार कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटेल, थोडासा धीर धरा.
हे बघा, अमित शहा हे मोठे नेते आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, एनडीए आघाडीचे नेते आहेत, म्हणून तटकरेंच्या घरी जेवण जेवायला जाणं हे योग्य आहे, त्यात काय अयोग्य नाही. परंतु पालकमंत्रीपदाचा वाद जो आहे तो वाद मुळात व्हायला नको होता असं आमचं आताही मत आहे. भाजपचे तीन आमदार आहेत, शिवसेनेचे तीन आमदार आहेत, राष्ट्रवादीचा एक आमदार आहे. गेल्या वेळेला सुद्धा पालकमंत्रीपद त्यांच्याकडे दिलं होतं. आता या वेळेला तो आग्रह धरणं ठीक नाही. ज्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जास्त आहे आणि ती मागणी आहे, तो मला वाटतं हा तिढा आता सुटेल आणि पालकमंत्रीपद हे आमच्याकडे येईल अशी आम्हाला खात्री आहे.